Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. भुसावळ विभागातील रेल्वे सल्लागार समिती सदस्यांची एकशे बहात्तरावी बैठक सव्वीस जून बुधवार रोजी दुपारी तीन वाजता भुसावळ येथील मध्य रेल मंडळ कार्यालयात भुसावळ विभागाचे भुसावळ रेल प्रबंधक इति पांडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यात भुसावळ मंडळातील विविध स्टेशनवरील समस्या व सूचना सदर स्टेशनवरील सल्लागारांकडून जाणून घेत त्या तात्काळ सोडवण्यात येतील असे आश्वासन देण्यात आले. यात पाचोरा जंक्शनवरील विविध समस्या व सूचना रेल्वे सल्लागार दिलीप पाटील यांनी मांडल्या. तसेच यात तात्काळ सोडवून प्रवासी वर्गाला दिलासा द्यावा अशा सूचना पाटील यांनी भुसावळ मंडळाच्या अधिकाऱ्यांना केल्या. यात प्रामुख्याने पाचोरा जंक्शन प्रवेशद्वारावर ऐतिहासिक असलेले PJ रेल्वे इंजिन बसवून जंक्शनच्या सौंदर्यात भर व्हावी यासाठी प्रयत्न करावेत. पाचोरा स्टेशनवरील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना उत्कृष्ट कार्य पुरस्काराने गौरवण्यात यावे. पाचोरा स्टेशनवर coach position indicator, announcement system, C C T V कॅमेरे लावले जावेत, वायफाय कार्यान्वित करावे. तसेच अकरा शून्य एकोणचाळीस महाराष्ट्र एक्सप्रेस व अकरा अकरा तीन देवलाली भुसावळ मेमू या ट्रेनच्या वेळेत बदल करून पूर्ववत वेळ करण्यात यावी. पाचोरा चाळीसगाव स्टेशनवरून अप अँड डाऊन साईडने धावणाऱ्या काही महत्त्वाच्या ट्रेन्सला थांबा देण्यात यावा. मेमू ट्रेनमध्ये सुरू असलेल्या म्युझियम आवाज कमी करण्यात यावा. अशा विविध समस्या व सु-, नवीन सूचनांचे निराकरण होण्याबाबत सुचवण्यात आले. या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.